2025मध्ये जिथं बघावं तिथं वाटोळं, सर्वनाश, विध्वंसक. महाराष्ट्र असो, पंजाब असो किंवा उत्तराखंड असो, यावर्षी देशभरात सर्वत्रच एकदम टोकाची पूरस्थिती दिसतेय. सप्टेंबर 2025मध्ये याच पूरस्थितीमुळे उत्तराखंडमध्ये 13 जणांचा मृत्यू झाला, तर 500 जणांना रेस्क्यू करण्यात आलं. तर दुसरीकडे पंजाबमध्ये 30 ते 55 मृत्यू झाले आहेत आणि या पूरस्थितीमुळे 3.5 लाख लोकांवर परिणाम झालाय. हिमाचलमध्ये लँडस्लाइड्स आणि ढगफुटी तर सतत होत आहे. गेल्या कित्येक वर्षात इतका भयंकर पाऊस आणि पूर न पाहिल्याची चर्चा आहे. अगदी जवळच आपल्या बीडमध्ये पावसाने हाहाकार माजवला. अनेक गावं पाण्याखाली गेली. आणि हे नेमकं का होतंय बरं? हवामान बदलामुळे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, दरवर्षी प्रत्येक ऋतू हा तीव्र होताना दिसत आहे. Centre for science and